मतदार मॉकपोल झाला, मतदार यादी झाली, मोबाईल फोन बाबतीत सांगितलं, फर्स्ट एनवलप कसा करायचा आहे ते सांगितलं, त्याचं तुमच्या व्हॉट्सअपवरती टाकलंय. व्हॉट्सअपवरती टाकलेलं आहे. केंद्राध्यक्षाची दैनंदिनी सगळ्यांना दिलेली आहे. आता जे साहित्य घ्यायचं आहे, सेकंड नंबर एनवलप जो आहे त्याच्यामध्ये एक सील्ड केंद्राध्यक्षाची दैनंदिनी आहे, एक अनसील्ड आहे, ते तुम्ही मला अगोदरच देणार आहे. दुसरा एनवलप आहे. पाचव्या आणि सहाव्या एनवलपला याचं काय महत्त्वाचं नाही असं नाही, प्रत्येक ईच अँड एव्हरी पेपर जो आहे तो महत्त्वाचा आहे. मागच्या वेळी जे काय आले होते ते येलो कलरचे पेपर्स होते आणि थोडेसे लो क्वालिटीचे होते.
महाराष्ट्र विधानसभेसाठी निवडणुका होत आहेत. त्या दृष्टिकोनातून प्रशासनातर्फे पूर्ण तयारी सुरू आहे. जिल्हा प्रशासन, त्यानंतर पोलीस प्रशासन यांची संपूर्ण तयारी पूर्ण झाली आहे आणि आज या डिस्ट्रीब्युशन सेंटरपासून सर्व पोलीस पार्टी, त्यांच्यासोबत सर्व पोलीस कर्मचारी, होमगार्डचे जवान हे त्या ठिकाणी जात आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा पोलिंग सेंटरवर बंदोबस्त, त्यानंतर सेक्टर पेट्रोलिंग बंदोबस्त, जे काही आपल्याला पॅरामिलिटरी फोर्स आलेला आहे त्यांचा पोलीस बंदोबस्त, असा जय्यत अशी तयारी प्रशासनाची झालेली आहे. आणि या प्रसंगी मी कोकण परिक्षेत्रातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करावं, निर्भीडपणे मतदान करावं.
मध्ये आज 310 पोलिंग स्टेशनसाठी जवळपास 1,500 कर्मचाऱ्यांची डिप्लॉयमेंट केलेली आहे. कॉन्स्टेबल आणि होमगार्ड्स मिळून 600 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची फोर्स लावलेली आहे. सर्व मतदान केंद्रावरती सर्व सोयीसुविधा पुरवलेल्या आहेत. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे 6 वाजेपर्यंत. मतदान केंद्राच्या 100 मीटर परिसराच्या बाहेर, 200 मीटर परिसराच्या बाहेर बूथ लावता येईल. एक पेंडॉल 10 बाय 10चा आणि त्याच्यामध्ये एक टेबल, 2 खुर्च्या. कोणत्याही परिस्थितीत तिथे पोस्टर, बॅनर आणि चिन्ह असणार नाही आणि मतदान केंद्रामध्ये कोणालाही मोबाईल घेऊन दिला जाणार नाही. याची सर्व लोकप्रतिनिधी आणि उमेदवारांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत, आमच्या कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. सर्व निवडणूक यंत्रणा निवडणूक कामासाठी सज्ज आहे. 40 बसेसमधून हे सगळे कर्मचारी जात आहेत आणि निवडणूक पार पाडून येत आहेत.
संवेदनशील क्षेत्र कुठलं आहे का इथे?
कोणतंही नाही.
कुठेही नाही. टोटल किती मतदारसंघात हे आहेत, मतदार आहेत?
एकूण 2,30,002 एवढे मतदार उद्या मतदानामध्ये भाग घेणार आहेत. त्याच्यामध्ये जास्तीचे मतदार हे सावंतवाडी तालुक्यामध्ये आहेत. 40,000 मतदार दोडामार्गमध्ये आहेत आणि रेस्ट ऑफ मतदार जे आहेत जवळपास 60 ते 65 हजार वेंगुर्ल्यामध्ये.
आभारी.